का बाई तू काऊन त्या बायाले शिवा देतो म्हणते? हा हो काऊन तू अशी करतो बाहेर असेल की बाई? हा तुला समजत नाही का बाहेरले शिवा देऊन काय फायदा होतो आला? हा आपलं जित्रू बरोबर नाही ना, बाहेरले शिवा देऊन काय करतो तू?
कोण सांगे रे तुले? आ कोण म्हणत होतं त्या जवडा? अजून कोण आग लावली त्या जवडा? आ मग आता माय सुनेले भडकवलं ना, आता काय पोराले भडकवते? कोण होय रे? आ शायनी दे सांग बरं मला नाव कोण होय ता?
हे पाय हे तू असंच आहे मग आई, असंच आहे तुझं मग. हो ना तर काय तुला मी चांगल्यासाठी विचारून राहिलो ना म्हणून राहिलो, तू कायले बाहेरले शिवा देतो बा? माय हे म्हणणं आहे, बाहेरले कायले शिवा देतो?
तू नाही तर काय करू मग? आ शिवाय नाही देऊ तर काय करू? तुझी बायको पाय बरं कशी वागून राहिली घरात, दोन तीन दिवस झाली. आ एकदम डोक्यावर बसल्यासारखी करून राहिली. आज अशी काय सती माया अंगात आली तिच्या आल्या अशावानी करून राहिली ते.
आजी सती माझ्या अंगात आल्यावानी करून राहिली तुम्ही. हा तुम्ही काही बोलाल तरी ऐकून घेणार आहे का मी? हा काही बोलाले? हा अजून त्या बाहेर जाऊन शिवा देते, काही गरज आहे का? म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का उद्या माझ्या सुनेली यायला काही बसवलं नाही पाहिजे, नाही का नाही? हा म्हणजे उद्या मी त्याच्याजवळ बसायला गेली, बोलायला गेली तर त्याने मला म्हणलं पाहिजे, जाय हो बाई घरी जाय जाय, ते सासू आम्हाला शिवा देते असं म्हणलं पाहिजे. जाणून बुजून करता हो तुम्ही आई, जाणून बुजून करता. कोण काही आपली गरीब नाही आहे बाई. हा तर चला बायाला शिवा द्या, म्हणजे मग बायाजवळ आपच बसत नाही, बाया नेले माया नाही केली म्हणजे आपण बायाला शिवा दिल्या का मग बाया का नेले बसू नाही देत माय सुनेले, मग आपच घरी राहन. असं आहे तुमचं आला. हा तुमचं कारस्थान समजत नाही का मी? तुमच्या पोराला शिकवत जा, मला लोक शिकवत जा तुम्ही.
पाय रे पाय पाय हे कशी बोलते, पाय पाय आ पाय पाय आता तून पाहिलं ना, पाय अशी बोलत होती का?
चुप राही ना तू छाया, चुप राही ना. काय आई तू हा त्या दिवशी बसली तर तू म्हणतो तिला शिकवलं बाय ना, ती वरत चढली. हा तू मला सांग बरं, आता तीच बोलणार आहे का छाया? हा मलाच तर किती बोलते ते. हा बोलाले तू पाहिलं ना कशी तोंडाला तोंड चर करत चर करत करते म्हणून. हा त्या बायाचा बिचाराचा काय दोष आहे? हा
अजून बसत जाईन मी, अजून अजून बसत जाईन मी. कोण नाही बसीन मी, कोण बसीन नाही? हा याच्या म्हणल्याने मी बसणार नाही का कुठं? म्हणजे मी काही माणूस नाही, माणूस राहिले घरातल्या घरातच मर म्हणते मला, घरातल्या घरात मर म्हणाले, घरातल्या घरातच राय म्हणते. हो ना, यायला हिंडू द्या इकडे तिकडे चांगलं हिंडू द्याले, तुमच्या बाहेर हिंडू आले आणि मला घरा घरात बसवा.
हिंड ना हिंड ना वा हिंड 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 एखादी कटोर घेत जा आणि हिंडत जा गावात. आ थोडस दोन चार पैसे भेटन, नाही तर खा प्याले तरी भेटन, हिंडत जा. अशी रिकामीच कायले हिंडता हिंड, लाजही नाही वाटत तिले थोडीशी. आ हिंडत जाईन म्हणते मी अजून.
मी काय घेऊ जी कटोरा, मी काय घेऊ कटोरा हातात? हो ना, तर मला सांगू राहिले कटोरा घ्याले, माझ्या बापान दिलं नाही का? सर्व देते, आता देते डाळ धाना सर्वच. हा तुम्हाला तुमच्या पोराला विचार ना किती मदत करते माय बाप कराले, आणि मी काय कटोरा घेऊन हिंडू हिंडाले? म्हटलं या माणसाले चालावं यवतमाळले राहू. हा तिथं माया मायच्या घरा शेजारी चांगली रूम करून राहून राहिलो होतो, दोघे जण कामाला चाललो होतो. नाही नेट लागला आले गावात पयत नेट लागाले.
आता तू चुपचाप राहतो का देऊ त्या होतनाळीत आता ठेवून? हा होतनाळीत द्या आले. हा चुप राह ना, मी बोलून राहिलो ना तिच्यासोबत, बोलून राहिलो ना. आता त्या गावचं त्या बापाचं ते आले, माहिती काय आलं याच्यात?
काऊन खरी झोमते ना चांगली गोष्ट. हा तिथं चांगलं होतं, इथं आणून ठेवलं माय जवळ ना भावाजवळ. हा इथं नको बसू म्हणते मला, तिथं नको बसू म्हणते. यायच्या काय पडदे आडच राहू मी? हा एक लेकरू झालं मला सात आठ वर्षात, काय राहू मी? हा यायच्या मना मनानं मना मनानं मना मनानं ऐका, म्हणजे बायाजवळ बसाले मनाई करते आणि काय ऐकणार आहे मी तिथं?
चुप राह ना, चुप राह ना बिचारे, पाया पडू का तू या? चुप राह ना.
मला चुप करत जा तुम्ही नुसते मला चुप कराले. तुमची माय कोलीत लावणारी आहे बरोबर, कोलीत लावून देते आणि गुपचूप बसते, गुपचूप बसाले. हा माहिती उगी मुगी एका कोणत्यात बाई ओ बाई ओ बाई ओ करत. हो ना, मग दाखवते सर्वेले, माय सुनलंय आहे बाप्पा, माय सुनलंय आहे बाप्पा, असं करू करू तर साऱ्या गावात माई बदनामी करून टाकली तुमच्या मायनं. पोराले काहीच नाही म्हणत. हा पोरग एवढं रंगाचं आहे तर पोराले काही नाही म्हणत. म्हणाले नाही ते पोरग होय ना, पोराचं सारंच चालते, सुनेचं एवढंच चालत नाही. हा बंद गाव हिंडून येते, बंद हे हिंडून येते. हा देते मग याले त्याले चिट्ट्यानं पट्ट्या, ते चालते पोराचं. सून थोडीशी बसली तर ते नाही चालत. हा या बाईले
तू जाता आता थप थप जाता का नाही तिकडं? जा, चल लवकर चालली तू आता. माझ्या डोकं नको खराब करून नाही तू फटाफट फटाफट देत बशील तुझ्या. हा छाई चालू आहे घरात लवकर.
येता तुम्ही माझ्या अंगावर येता सगळे जण. मी दारू येतो दरवेळी. येता, येता. सगळेच्या सगळे माझ्या अंगावर येते, ते माय मलाच म्हणते. आणि हे मला माणूस मलाच म्हणते.
तर पाहून घे तूच, तूच पाहून घे कशी फन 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 करून राहिली नागिनवाणी एखाद्या. पाय पाय तू. हा नाही नवऱ्याले ऐकत नाही सासूले ऐकत, काही अज्जत बाई आहे हे.
अहो माय माझे आता तुले काय म्हणू आई? हा तरी तुझ्याकडूनच भाग घेतो मी, तिच्याकडून घेतही नाही. हा का तिच्या समोर तुले कधीच म्हणत नाही बरं मी काही. हा पण कॉल तर तुझे चुकते नाही. हा उठून मी तिले दाखवत नाही, तिलेच बोलत राहतो तिलेच बोलत राहतो. पण काय चुकलं तिचं मला सांग बरं. हा बायाजवळ बसली तर काय गुन्हा केला तिनं? हा बसू देत ना तिच्या मताने बसू देते तर घरचे सारेचे सारे कामं करते, सर्वच करते, लेकराली पाहिजे. हा माया डब्बा, त्या श्याम्याचा डब्बा, तुझ्या खाणं पिणं सर्वांचं करते ते एवढं मोठं घराचं करून राहिली ना, तुला तर म्हणतही नाही एका शब्दानं. हा बोलणार आहे पण एवढी काही बेकार नाही आहे ना. मग बसली बाकीच्या बायाजवळ तर काय तुला शिवा द्यायची काही गरज आहे का? हा काय नाही शिवा देतो तू काय येले? हा तिले बोलू बोलू देत जा, बसू देत जा. दिवसभर बोल नाही होत का माणूस घरात? हा घरात व्हायले तू जाऊन बसतो, तिला काऊन नाही बसू देत? तू बोलत जा तिच्यासोबत चांगली.
अरे बाबू आपल्या घरातला बंदाच्या बंद का नाही ते पसारा काढून टाकते त्या बायाच्या समोर. अशी माय सासू असा माय नवरा तसा माय देर.
काही नाही काढत, समजावून सांगेन मी तिला, काही नाही काढत. तू याच्या नंतर तिला मनाई नको करत जाऊ, कुठं बसायली उठाले काय आता नवीन नवरी नाही राहिली ते, तिला बसायले मग उठायले मनाई करताना बसू दे तिच्या मतानं. हा काय होते गावगाड्यातलेच बाया होय ना, आणि बसली तर काय झालं, सर्वांच्याच घरी अंधार राहते, आपल्याच घरी अंधार आहे का? सर्वांच्याच घरी राहते भांडणं हे ते घरा लागलेच आहे. त्याच्यासाठी तिचं बंद बंद करायचं बिन फालतूचं. आणि बायले शिवाय नको देतो तू, आई तुला सांगतो मी आता.
नाही तर काय करशील रे तू? हा हो रे, हा घनश्यामा मारशील का मायले? मायले मारशील? हा का दादागिरी टाकून राहिला का तू जास्त आता माय जवळ?
अहो तू या पाया लागू बिचारे. हा तू मलेच कशी बोलतो मारशील काय म्हणून? हा मी काय मारू बापा तुले, मी काय मारू? हा एवढं पाप नाही होत नाही तुझ्याकडून मायाकडून मायले मारणं. पण तू जर आता का अशी बायले बोलशील ना, त्या चाईले तू हे करशील ना, मी चालला जाईन. मायवाला ना डोकं नाही का तुमच्या दोघीच्या माझा सारं मॅट होऊन राहिलं, मॅट व्हाले. हा ते ते हाय बोलणार, हा बोलणार आले, पण तिचं मला नाही वाटत काही चुकलं असं. बसली बाय जवळ काय फरक, माणसं जाऊन बसते का ते? बायतच बसते ना, मग बसू दे तिला, बसते तर चांगल्या बाय आहे, काय वाईट बाय आहे त्यावेळेला? काय वाईट सांगणार आहे का तिले?
जाय बसू दे, बसते तर जाय, तुझी बायको होय तर बसू दे, बसू दे. मी कोण होय? मी कोण होय माय जन्म देणारी? मग खाल्लं पिल्लं सर्व लाईन्याचं मोठं केलं, आ एवढे कष्ट केले, काबाड केले, माय काय आता? आ झाली म्हातारी माय, मायले का काय विचारता तुम्ही आता?
झालं ह्या छाईले चुपचाप करतो तरी मी. हा पण आई तू जर एकदाची लागली ना तर बस झालं. हा मी असं मी तसं नुसतं रडगाणं तुला. आम्ही मी लाईनाचे मोठं गेले आणि लाईनाचं अं, हे केलं आणि ते केलं असंच. आपण लाईनाचं तुला जर मोठं केलं तर आम्ही सोडलं का तुले? मी सोडलं का तुले? सोडून राहिलो का? करून राहिलो ना? तू घरी बस ना, मीच बसतो ना तुले. काही म्हणलं का तुले आई कामाला जाय का असं जाय? पण तू सरकी सुधी राय बा. हा हे झगडे नको करू तू. हा कोणत्या बायाला शिवाय नको देऊ आणि छाईले म्हणू नको कुठं जाऊ नको बसू नको म्हणून. कुठं काही येटायच्या बाहेर नाही जाते, बंद गाव फिरून नाही येते, येटायतल्या बायासोबतच बोलते ते. तू खूप पागल झालं चाप बहीण माय पिंतो खरा.
कायले गेले हो तुम्ही मला सोडून? हा बरं को पोट्टे मायवाले कसे वर चढ करते. हो ना, थोडंसं मायले ऐकत नाही. करू द्या म्हणते त्याच्या मतानं. मेले माले ते एखाद्या याच्या वाणीच पाहिजे. माणूस असला तर बरं बाई घरचा, नाही तर काही नाही. हं. कायले गेले हो तुम्ही मला सोडून? हे पोट्टे बा बरं कसे करते. आता सारी बायकोच दिसते, बायकोच दिसते, बायको दिसाले मायची काहीच कदर नाही, बायची काहीच इज्जत नाही आहे.
अबाई तर भल्ला आलं बाई. आ पाणी येते का काय तर दोन दिवस तर आलं त्या दिवशी पाणी, आणि काल ना आज उघड पडली थोडीशी, तर आज हे झाकूनच आलं बाई. थोड्याशा कुरुड्या मुरुड्या टाकावं म्हटलं. हा चिप्स मिप्स झाले आहे म्हणा, थोड्याशा कुरुड्या टाकतो म्हटलं. हा तर हे आभाडच आहे.
आ बाई दोन तीन दिवस थांबून जाय मा बाबीटा, तिथं नको टाकू ते, दोन तीन दिवस थांबून जाय. काय पावसाळा नाही वय बाई हो. आ हे काय येन येन मग ऊनच पडते, उन्हाळा होय मा, येते लायते कधी कधी होते, टेन्शन नको घेऊ. ये मग टाक दो, जाऊ दे दोन चार दिवस येते आणि मग टाक दो. आणि बाबण्या कुठे गेला बाई? बाबण्या ये ना बाई, वा ये ना, ये मग नेऊन देते तुले घरी मा. ये ये बस वा, आमच्या पिंकी जवळ ये बाई. ए बाई का बाई ये ना. मला घरी जायचंय आजी, आजी मला घरी जायचंय. आई तुम्हाला खेळू नाही देत नाही हिच्यासोबत. आ? काव्यासोबत म्हणून ते जातो म्हणते, म्हणून ते जातो म्हणते. नुसती बाई केसच विचारून राहिली, केस विचारून राहिली कायची, आणि काय करते आणि काय नाही. सोड ना बाई, सोड ना.
थांब ना बट्ट्या, थांब ना थोडीशी केस पाहू दे बरं. आ क- बरोबर विचारू नाही देत काही नाही, तेल लावून देतो मस्त चपचप, आणि उद्या मस्त केस धुवून देतो चांगले. हा ते विचारू नाही देत काही नाही बरोबर.
ये ना बाई, ओ बाबा, बाबा बाई, ये ना, ये, ये, बस ना इथं.
बस हो बाई काव्या, बस बस बस, खेळते हे, इले तेल लावून देतो, ये ये बस.
काकू मी इथेच उभी राहतो, मी इथेच उभी राहतो काकू.
बरं बापा राय, तुले जिथं उभं राहायचं आहे तिथं उभं राय बाई. काय हो बाई लेकरं लहान, <laughs> काय करावं बाई या लेकराचं. <laughs> बाई यायली सुट्ट्या कधी लागते ना कधी नाही का बाई? पेपर तर झाले चालू की कधी कितीपर्यंत आहे हो पिंकी पेपर हो तू हे? हो बाई.
तेरा तारखेपर्यंत आहे, तेरा तेरा पर्यंत चौदा एप्रिल सुट्टी लागते मग चौदा एप्रिल पासून.
तेरा एप्रिल लागते का हो सुट्ट्या? माय बाई लय उशिरा लागून राहिले हो सुट्ट्या. हा आणि जाऊ दे, बरं आहे. ऊनही लय वाढून राहिली व, लवकर लवकर पेपर झाले तेच बरे, पेपर व्हाले. चाल बाई कपडे मपडे तरी काढून घ्या, झालं हिचेवाले वेण्या टाकून कपडे मपडे काढून घेतो बाई. हा नाही तर पा बाई आलं आहे कधी पाणी आणि काही सांगता नाही. पाहिजे बरं इथं आई आ, इले थोडंसं पिंकीले, हे पिंकीला जाऊ नका देऊ, नाही तर उठून पाहिजे. एक तर आबाडलं आलं झाकून, हा दुसऱ्याच्या घरी जाणार आहे नटून पान पाण्या पावसाची. इले नेऊन देतो मी तिकडून आपल्या ह्या काव्याले, आणि कपडे काढतो बाहेरचे.
बर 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 बर, दे दे नेऊन दे त्या पोरीले बाय व, त्या पोरी त्या ताईला कसा झाला बाई काशावेस नेऊन देऊ बाई तिला घरी. अगं पाणी गिनी आला म्हणजे अटकून राहीन बाई ते पोरगी. हा आपल्याच घरी नेऊन देऊ बाई बबिता.
बाय त्या पोरीले म्हणते खेळतो खेळतो, आ इकडं पावसाचे थेंब लागून राहिले आणि पोरीले म्हणते खेळतो खेळतो. नेऊ दे तिच्या घरी, नेऊन देतो मी तिले, आणि तू आपल्या घरी बस, जाय अभ्यास गिभ्यास कर, पेपर आहे तर चल घरात. इले घेऊन जा जी आई, मी कपडे काढतो ना या पोरीने नेऊन देतो तिच्या मायच्या घरी.
बाई हे पोट्ट कधी येते न कधी नाही व सुरजा, एवढा वेळ झाला बाई आलं बाई पोट्ट कधी आले. घरी आलं असतं लवकर तर काहून एवढा उशीर झाला या पोट्ट्याले? आणि हे वाला वजही सुटून नाही राहिलं बाप्पा. आ या रे चाकू नका फुकाकडे, या दोरीले दोरी भरली फिट्ट बसली बापा हे वाली. रोशनी, आय रोशनी, रोशनी वा, आय रोशनी बाई झोपली का हो रोशनी? आवाज दिला होता काय तुम्ही मला? काय झालं? अहो मी म्हणलं सूरज आला का म्हणलं, आला का तो? आ हो हे वज थोडस न्यायला लावतो त्याला अंधा अंदर हे आहे ना उ, आपला आभाळ आलं तर आला नाही का तो? न- नाही की आई, सूरज तर आले नाही अजून. अं, चला ना मी पकडू लागतो ना, चला मी पकडू लागतो, बाई झोपलीच आहे. अं, चला ना चला मी पकडू लागतो. कुठं घरात घ्यायचं आहे का अंदर? नाही व, वरांड्यामध्ये इथं ठेवू म्हटलं, ह्या पायऱ्या जवळ, म्हणजे पाणी माणी लागत नाही असो. हा चल ना, नाही नाही राहू दे तू, तू आली डिलिव्हरी आताच झाली ना, राहू दे, तू नको पकडू, जड आहे ते वज, फालतू गाठगीट सरकून जाईल, राहू दे. आणि ते बाबा आले का? हा बाबा आले ते? अ, हो बाबा आहे घरी, बाबा आले. बाबाले आवाज देऊ का? जाय बरं, दे बरं बाबाले आवाज दे, आणि चार चार कप चाय मांड जाय, अं, मांडून घे आणि वरण भात मांडून दे. अं, आतापासूनच मांडू का आई वरण भात? अजून तर साडेसात वाजले. करता करता वेळच होते ना बाई स्वयंपाक. वरण भात मांडून दे, मग पाव भाजी माझीचं काय करायचं तर वड्या फड्या बनवू थोड्याशा. जाय बरं मांडून दे बरं, पहिले चाय मांड मा, चाय मांड थोडासा, चाय मांड मा बाई जा.
बरं बरं, मांडतो मांडतो, बाबाले पाठवून देतो आणि मांडतो चाय.
अये अरे हो, थंडी लागू राहिली हो माय लय. काऊन हो बरं नाही लागून राहिलं हो बाई. आग अंग सनसन सनसन झालं बाई मायवालं, उठ नाही नाही होऊन राहिलं बाई मायाकड. हा कसं करावं बाई, पोट्टही नाही घरी, माणूसही नाही बाई घरी, काय करावं बापा. अरे बाबा बाबा, उन्हातानात हे इन्नाच्या होय बापा, काय करावं बापा, उन्हातानात होय जाऊ जाऊ. हो हो हो, कसं तर लागून राहिलं हो सनसन लावानी, घरी कोणीच नाही माय मायवाल्या. रोशनीचे बाबा नाही बाई घरी. हो, हो, कसं तर लागून राहिलो मले माय, काय करावं बाई. अरे रोशनीचे बाबा कधी येते, पोटही नाही आलं बाई घरी, कोणी आहे नाही बाई घरी, कसं करावं. पोट नाही नाही होऊन राहिलं माझ्याकडून, मला कसं तर लागून राहिलं, उठणं नाही होऊन राहिलं. बाबू दरवाजा तिकडून लावला आहे का पाय रे बाबा थोडसा, नाही तर जाईन रे बा कुत्रं मुत्र रे बाबू जाय नाही. अरे माही तब्येत नाही रे बरोबर बाबू. रोशनीचा बाबा आहे का रे बा तिकडं जाऊन पाय बरं बाबा. आ रोशन रोशन दादा आहे का तर गाडीवर पाय बरं, जामा जामा थोडंसं बोलून मांग रे बाबा. आ बोलून आण मा, मायावाला तब्येत नाही रे बाबा. बरं बरोबर झालं रे बाबा, तू देवावानी आला रे बाबा. जा बरं जा बरं पिंट्या, जाय जाय बोलो बरं मा बोलो, जा जा बरं पटकन पाय बरं तिकडं रोशन दादा गे आहे का, रोशनीचा बाप घे आहे का पाय बरं बाबू, पाय रे बाबा, मला ब बरं लागून नाही राहिलं रे बाबा, जा रे.
काय झालं की तुम्हाला टाटू? टाटू टाटू काय झालं? मी थांबा, नका काकाले बोलून आणतो, लोशन दादाले बोलून आणतो, आईले आईले बोलून आणतो. आणि थांबा, लढू नका तुम्ही, लढू नका, लढू नका, मी आईले बोलून आणतो, काकाले बोलून आणतो, दादाले बोलून आणतो.
जाय रे बा, जाय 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 मा, बोलून आण मा लवकर, जा जाय मा, मला बरं नाही लागून राहिलं रे बाबू, कसं तर लागून राहिलं रे बाबू, जाय मा, माझ्याकडून उठणं नाही होऊन राहिलं, जाय मा कोणाला तरी बोलून आण रे बा.
काकूची तब्येत नाही बरोबर.